नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण आजपासून M P S C संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीससाठी डेली सराव प्रश्नांची एक सिरीज सुरू करणार आहोत, ज्यामध्ये आपण दररोज एका विषयाचे पंधरा सराव प्रश्न पाहणार आहोत. आता मित्रांनो, फक्त पंधरा प्रश्न आहेत म्हणून व्हिडिओ पाहणं सोडू नका. फक्त पंधरा प्रश्न असतील, परंतु त्यातून जास्तीत जास्त माहिती कव्हर करण्याचा प्रयत्न केला जाईल. त्याचबरोबर भविष्यात या मुद्द्यांवर जर प्रश्न आले तर तुमचा बेस हा पक्का राहील. त्यामुळे जर तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या संयुक्त गट ब आणि गट क पूर्व परीक्षा, त्याचबरोबर राज्यसेवा पूर्व परीक्षांची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. तसेच या सिरीजला पुढे पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आज आपण अर्थशास्त्र या विषयाचे महत्त्वाचे पंधरा प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता वेळ न घालवता सुरुवात करत आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी कोणते सूत्र पैसा गुणक मनी मल्टीप्लायर दर्शवते? मनी मल्टीप्लायर म्हणजे पैसा गुणक म्हणजे काय असतं, याची व्याख्या काय आहे तर अर्थव्यवस्थेतील उच्च शक्ती असलेल्या पैशाच्या साठ्याशी पैशाच्या स्टॉकचे गुणोत्तर म्हणून केले जाते. म्हणजे मित्रांनो, याचाच अर्थ काय आहे तर पैशाचा पुरवठा आणि राखीव निधी किंवा राखीव पैसा यांचं गुणोत्तर. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन दोन, पैशाचा पुरवठा. आता मित्रांनो, जर बँकांकडील रोख राखीव गुणोत्तर वाढलं तर काय होईल, बँकेला अधिक पैसे आपल्याकडे ठेवायला लागतील आणि कर्ज देण्याची प्रवृत्ती कमी होईल. तर मित्रांनो, याच्या उलट काय होईल, जर लोकांचा किंवा लोकसंख्येचा बँकिंगमध्ये सहभाग वाढला तर काय होईल, त्यांची गुंतवणूक बँकेमध्ये होईल आणि बँक अधिक पैसा कर्ज म्हणून देऊ शकेल. म्हणजे काय होईल, पैसा गुणक वाढेल. याप्रमाणे हे सूत्र आहे. ठीक आहे, म्हणजे काय असतं, पैशाच्या पुरवठ्याचं राखीव निधी किंवा राखीव पैशाशी असलेलं गुणोत्तर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दोन, आकस्मिक तरलता संकटातून सावरण्यासाठी सुरक्षा झडप सेफ्टी वॉल्व बँकांना खालील सुविधेमुळे प्राप्त होते. आता मित्रांनो, समजा एखाद्या बँकेकडे पैशाचा पुरवठा कमी झालेला आहे, बँकेकडे पैसे नाही आहेत, कॅश नाही आहे, तर त्यावेळी बँक काय करते, तर बँकेची जितकी देयता आहे त्याच्या दोन टक्के रक्कम आहे ती बँक आर बी आयकडून चोवीस तासाच्या मुदतीसाठी कर्ज म्हणून घेऊ शकते. आणि याला काय म्हटलं जातं, मार्जिनल स्टँडिंग फॅसिलिटी म्हटलं जातं. म्हणजेच ऑप्शन दोन आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक तीन, खालीलपैकी कोणती बाब दुसऱ्या पंचवार्षिक योजनेस लागू नाही? आता मित्रांनो, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी आपल्याला माहित आहे का, एकोणीसशे छप्पन्न ते एकसष्ट. ठीक आहे, ही जी योजना आहे ती महालनोबिस प्रतिमानावर आधारित होती आणि ती एक भौतिकवादी योजना होती आणि याच्या कालावधीमध्ये देशातील औद्योगिक विकासावर भर देण्यात आला होता. त्याचबरोबर लघु उद्योगांचा देखील विकास झालेला होता. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? एक, दोन आणि तीन या तिन्ही गोष्टी दुसऱ्या पंचवार्षिक योजनेबद्दल आहेत. तर गाडगीळ सूत्र हे दुसऱ्या पंचवार्षिक योजनेबद्दल नाही, कारण ही योजना आहे ती महालनोबिस प्रतिमानावर आधारित होते. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन तीन आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक चार, अ प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचे उद्दिष्ट आहे की प्रत्येक खेड्यापर्यंत बारमाही रस्ते पोहोचवणे आणि ब पंचवीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव साली ही योजना सुरू करण्यात आली होती. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आहे ती पंचवीस डिसेंबर दोन हजार या वर्षी सुरू करण्यात आली होती. म्हणजे विधान ब चुकलेलं आहे. आणि विधान अ पहा, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचं उद्दिष्ट आहे की प्रत्येक खेड्यापर्यंत बारमाही रस्ते पोहोचवणे. मित्रांनो हे बरोबर होतं, म्हणजे विधान अ बरोबर आहे आणि विधान ब चूक आहे. म्हणून आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन एक, फक्त अ बरोबर. प्रश्न क्रमांक पाच, खालीलपैकी कोणत्या प्रकारच्या अंदाजपत्रकात विद्यमान कार्यक्रम यांचा आपोआप स्वयंचलित निधी उपलब्ध होत नाही? या ठिकाणी पहा, एक असतो शून्याधारित अर्थसंकल्प. याचा अर्थ काय की मागील वर्षी काय खर्च केला किंवा याच्या मागे काय खर्च केला याचा विचार न करता नव्याने सुरुवात करून अर्थसंकल्प बनवणं. आणि अशा अर्थसंकल्पामध्ये काय केलं जातं तर जे विद्यमान जे सुरू कार्यक्रम आहेत त्यांना आपोआप निधी उपलब्ध करून दिला जात नाही. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन चार, शून्याधारित अर्थसंकल्प. याच्यामध्ये विद्यमान कार्यक्रमांना आपोआप स्वयंचलित निधी उपलब्ध होत नाही. तर मित्रांनो भारतामध्ये सर्व मंत्रालय, राज्य सरकार आणि सार्वजनिक उपक्रमांसाठी शून्याधारित अर्थसंकल्पाची सुरुवात झाली होती ती एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या सालापासून झाली होती. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणता कर हा प्रत्यक्ष कर नाही? मित्रांनो या ठिकाणी पहा, प्रत्यक्ष कर म्हणजे काय, अप्रत्यक्ष कर म्हणजे काय? तर प्रत्यक्ष कर म्हणजे काय, जे कर एखादा व्यक्ती थेट सरकारला किंवा कर जमा करून घेणाऱ्या संस्थेला भरतो त्याला काय म्हणायचं? प्रत्यक्ष कर म्हणायचं. आणि अप्रत्यक्ष म्हणजे काय, जो एखाद्या वस्तूवर किंवा सेवेवर आकारला जातो आणि व्यक्तीला तो थेट दिल थेट भरावा लागत नाही त्याला काय म्हणायचं? अप्रत्यक्ष कर म्हणायचं. तर मग मित्रांनो प्रत्यक्ष कर कोणते कोणते आहेत? उत्पन्नावरील कर म्हणजे इन्कम टॅक्स, जो वैयक्तिक असेल किंवा महामंडळ असेल. ठीक आहे, दुसरा असतो संपत्तीवरील कर, ज्याला मालमत्ता कर किंवा देणगी आणि संपत्ती कर असं देखील म्हटलं जातं. त्याचबरोबर तिसरा असतो भांडवली लाभ कर. हे तीन कर प्रत्यक्ष कर आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी दिलेला विक्री कर आहे तो आहे तो अप्रत्यक्ष कर आहे, तो एखाद्या वस्तूवर आकारला जातो आणि वस्तूच्या किमतीमध्ये समाविष्ट असतो. ठीक आहे, म्हणून याला अप्रत्यक्ष कर म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी एक, तीन आणि चार हे प्रत्यक्ष कर आहेत, तर दोन विक्री कर हा अप्रत्यक्ष कर आहे. म्हणून आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन दोन, विक्री कर हा प्रत्यक्ष कर नाही. प्रश्न क्रमांक सात, योग्य विधाने ओळखा. अ मनरेगा योजना सप्टेंबर दोन हजार पाच मध्ये अधिसूचित करण्यात आली. मित्रांनो मनरेगा योजना आहे म्हणजेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना आहे, याची सुरुवात दोन फेब्रुवारी दोन हजार सहा रोजी करण्यात आली होती. म्हणजे या ठिकाणी विधान अ चुकलेलं आहे. पहा तारीख काय होती? दोन फेब्रुवारी दोन हजार सहा. ब पहा, मनरेगा योजनेची अंमलबजावणी करणारी ग्रामपंचायत ही महत्त्वपूर्ण संस्था आहे. मित्रांनो ब बरोबर आहे.
मनरेगा योजनेची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी ही ग्रामपंचायतीची होती. तर मित्रांनो, ही भारतामध्ये रोजगार हमी किंवा रोजगाराची हमी देणारी पहिली योजना होती आणि याचा लक्ष्य गट होता तो ग्रामीण भागातील अकुशल कामगार किंवा मजूर हा होता. तर मित्रांनो, या योजनेचं उद्दिष्ट काय होतं? ग्रामीण भागातील अकुशल मजुरांना वर्षाला कमीत कमी शंभर दिवसाचा रोजगार पुरवला जाईल किंवा रोजगाराची हमी दिली दिली जाईल. किती दिवसांची? शंभर दिवसांची. म्हणून आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे? फक्त विधान ब बरोबर आहे आणि विधान अ चुकलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक आठ, U B I universal basic इन्कमची तत्वे कोणती? आता मित्रांनो, universal basic income U B I म्हणजे काय? तर एखाद्या देशातील नागरिकाला त्या देशामध्ये त्याचं मिनिमम उत्पन्न सुरक्षित ठेवण्यासाठी सरकारकडून काही रक्कम दिली जाते. म्हणजेच त्याचं उत्पन्न आहे ते एका ठराविक रकमेपेक्षा कमी नसेल याची सरकारकडून खात्री दिली जाते, गॅरंटी दिली जाते आणि तितकी रक्कम त्या व्यक्तीला डायरेक्टली कोणत्याही कंडिशनशिवाय, नोकरी असो किंवा नसो, या कोणत्याही कंडिशनशिवाय त्याच्या खात्यावर जमा केली जाते. त्याला काय म्हणलं जाईल? U B I universal basic income असं म्हटलं जाईल. तर मित्रांनो, ही एक वैश्विक अटीविना आणि कार्यवाहक प्रणाली आहे, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन तीन, अ, ब आणि क. तर मित्रांनो, या योजनेचा भारताला फायदा होऊ शकतो का? तर भारतामध्ये लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि हे भारत सरकार अफोर्ड करू शकत नाही, त्यामुळे भारतामध्ये हे शक्य झालेलं नाहीये. आणि त्याचबरोबर यामुळे आणखी एक गोष्ट वाढणार आहे, कोणती? महागाई वाढणार आहे. लोकांचं उत्पन्न वाढेल तर काय होईल? वस्तूच्या किमती देखील वाढणार आहेत. ठीक आहे, महागाई वाढणार आहे. प्रश्न क्रमांक नऊ, एकोणीसशे एक्कावन्न ते दोन हजार अकरा या काळातील लोकसंख्येतील दशवार्षिक वृद्धीचा रेखालेख पाहता तो कोणत्या दशकात सर्वाधिक होता? आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, भारतातील लोकसंख्येचे तीन कालखंड मानले जातात. ठीक आहे, एक तर सुरुवातीच्या अठराशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे एकवीस तो स्लो लोकसंख्या वाढीचा होता, म्हणजे कमी लोकसंख्या वाढीचा होता. त्याचबरोबर एकोणीसशे एकवीस ते एकोणीसशे एक्कावन्न हा कालावधी आहे तो स्थिर लोकसंख्या वाढीचा होता. आणि एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे एक्क्याऐंशी हा कालावधी होता तो कसा होता? तर लोकसंख्या विस्फोटाचा होता. तर मित्रांनो, या कालावधीमध्ये एकोणीसशे एकाहत्तर ते एक्क्याऐंशी या दहा वर्षांच्या कालावधीमध्ये म्हणजेच दशवार्षिक कालावधीमध्ये भारतातील लोकसंख्या वाढीचा दर होता तो चोवीस पॉईंट सहासष्ट टक्के इतका होता, जो आतापर्यंत सर्वाधिक आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन तीन, एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशी. प्रश्न क्रमांक दहा, खालीलपैकी कोणते राजकोषीय धोरणाचे साधन नाही? मित्रांनो, राजकोषीय धोरण म्हणजे काय? तर अर्थव्यवस्थेच्या स्थिरीकरणासाठी किंवा वाढीसाठी सरकारद्वारे कर आकारणी आणि सार्वजनिक खर्चाचा वापर करण्यासाठी एक धोरण ठेवलं जातं, त्याला काय म्हटलं जातं? राजकोषीय धोरण असं म्हटलं जातं. ठीक आहे, तर मित्रांनो याचा उपयोग सॉरी तर मित्रांनो हे करताना काय केलं जातं, तर सरकार जे कर आकारतं किंवा सरकार जो खर्च करतो या सर्वांमध्ये कशाची मदत घेतली जाते, तर या राजकोषीय धोरणाची मदत घेतली जाते किंवा या राजकोषीय धोरणाद्वारे सर्व गोष्टी हँडल केल्या जातात. तर मित्रांनो याच्यामध्ये काय काय असतं, राजकोषीय धोरणाचे साधनं कोणती कोणती आहेत, तर सर्वात पहिलं कर, त्याच्यानंतर सार्वजनिक खर्च, त्यानंतर सार्वजनिक कर्ज आणि देशाचा अर्थसंकल्प, या सर्व गोष्टीचा समावेश राजकोषीय धोरणामध्ये येतो. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, कर आणि सार्वजनिक खर्च या दोन्हीचा समावेश कशामध्ये होतो, राजकोषीय धोरणामध्ये होतो. म्हणून आपलं उत्तर काय असेल, ऑप्शन तीन अ आणि ब. याच्यामध्ये बँक दर धोरण किंवा विदेशी गुंतवणूक यांचा समावेश होत नाही. प्रश्न क्रमांक अकरा, सार्वजनिक खर्चात बांधिलकी आणि पारदर्शकता आणण्यासाठी सरकारने परिणाम अंदाजपत्रक ही संकल्पना कधीपासून रूढ केली? आता मित्रांनो सर्वात पहिल्यांदा दोन हजार पाच सहा साली तत्कालीन अर्थमंत्री पी चिदंबरम यांनी पंचवीस ऑगस्ट दोन हजार पाच रोजी परिणाम अंदाजपत्रक किंवा परिणाम अर्थसंकल्प मांडलेला होता. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल, ऑप्शन तीन. आणि मित्रांनो हा का बांधण्यात आला होता, तर सार्वजनिक खर्चाच्या बाबतीत जबाबदारी आणि पारदर्शकता वाढवण्यासाठी. प्रश्न क्रमांक बारा, राष्ट्रीय कृषी विकास योजना आर के व्ही वाय बाबत योग्य विधाने ओळखा. आता मित्रांनो राष्ट्रीय कृषी विकास योजना आर के व्ही वाय याची सुरुवात आहे ती दोन हजार सात आठ मध्ये करण्यात आली होती. कधी? दोन हजार सात आठ. ठीक आहे, ही केंद्र पुरस्कृत योजना आहे आणि यामध्ये राज्य आणि केंद्राचा वाटा किती आहे, केंद्राचा आहे साठ टक्के आणि राज्याचा आहे चाळीस टक्के. ठीक आहे, आणि ईशान्येकडील राज्यांसाठी नव्वद दहाचा रेशो असेल. म्हणजे या ठिकाणी अ बरोबर आहे, ब बरोबर आहे, त्याचबरोबर या ठिकाणी पंचावन्न टक्के खर्च उत्पादन वाढीसाठी केला जाणार आहे का, नाहीये. या ठिकाणी ही योजना का सुरू करण्यात आली होती, तर राज्यांना कृषी आधारित उद्योगामध्ये आणि व्यवसायामध्ये गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहन देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली होती. म्हणजे या ठिकाणी विधान क चुकलेलं आणि विधान अ आणि ब बरोबर आहे, म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, ऑप्शन एक अ आणि ब. आता मित्रांनो यासंबंधी आणखी एखादा प्रश्न येऊ शकतो की ही योजना कोणत्या पंचवार्षिक योजना काळामध्ये सुरू करण्यात आली होती, याचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्या. प्रश्न क्रमांक तेरा, नियोजन काळात खालीलपैकी कोणत्या वस्तूची आयात घटत गेली? आता मित्रांनो नियोजन काळ म्हणजे कोणता काळ, एकोणीसशे एक्कावन्नला भारताने नियोजनाला सुरुवात केली, एकोणीसशे एक्कावन्नला पहिली पंचवार्षिक योजना सुरू झाली आणि दोन हजार सतराला बारावी पंचवार्षिक योजना संपली. या कालावधीमध्ये काय झालेलं आहे, अन्नधान्य उत्पादन वाढलं का? वाढलं. काय झालं होतं, हरित क्रांती झाली होती, अन्नधान्य उत्पादन वाढलं होतं. त्याचबरोबर भांडवली वस्तूंचं उत्पादन वाढलं का? वाढलं. लोहपोलाद उत्पादन वाढलं का? वाढलं. ठीक आहे मित्रांनो, अन्नधान्य, भांडवली वस्तू आणि लोहपोलाद उत्पादन यांचं उत्पादन वाढलं होतं आणि त्यामुळे काय झालं होतं, आयात घटत गेली होती. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी अ क ड यांची आयात घटत गेली होती, तर पेट्रोलियम, सोने, चांदी आणि मोती यांची आयात वाढली होती. ठीक आहे, त्या लक्षात ठेवायचं आहे. अन्नधान्य, भांडवली वस्तू आणि लोहपोलाद उत्पादन वाढलेलं होतं आणि त्यामुळे त्यांची आयात घटत गेली होती. तर पेट्रोलियम उत्पादन कमी होतं, तसेच सोने, चांदी, पेट्रोलियम आणि मोती यांचं उत्पादन सॉरी यांचं उत्पादन कमी असल्यामुळे काय झालं होतं, यांची आयात वाढत गेली होती. प्रश्न क्रमांक चौदा, खालील विधानापैकी योग्य विधाने ओळखा. मित्रांनो प्रश्न देखील व्यवस्थित वाचायचा, योग्य विचारलेला आहे की अयोग्य विचारलेला आहे, चूक विचारलंय की अचूक विचारलंय. ठीक आहे, या ठिकाणी पहा, अ बाजार मूल्य वर्षभरात वाढली असली तरी घसारा आकारण्यात येतो. मित्रांनो बरोबर आहे, जर बाजार मूल्य वाढलं असतं तरी त्याच्यामध्ये जी काही तूट झालेली आहे, घसारा झालेला आहे, तो देखील त्याच्यामध्ये मोजण्यात येतो. म्हणजे विधान अ बरोबर आहे. आणि ब पहा, घसारा हा आर्थिक स्रोत नाही. मित्रांनो बरोबर आहे, घसारा हा आर्थिक स्रोत होऊ शकत नाही, कारण हा काय होतो व्यवसायाचा झालेला सॉरी हा काय होतो व्यवसायाचा सॉरी हा काय होतो व्यवसायासाठी झालेला खर्च म्हणून मोजला जातो. त्यामुळे काय होतं, ती रक्कम खर्चामध्ये मोजली जाते, परंतु तो उत्पन्नाचा स्रोत असतो का नसतो. म्हणजे या ठिकाणी अ आणि ब ही दोन्ही विधाने बरोबर आहेत, म्हणून आपलं उत्तर काय असेल ऑप्शन तीन, अ ब दोन्ही बरोबर. प्रश्न क्रमांक पंधरा, खालील विधानांपैकी अयोग्य विधान निवडा. अ पी डी ओझा यांनी दारिद्र्य मोजण्यासाठी दोन हजार दोनशे पन्नास कॅलरी निकष विचारात घेतला. ब दांडेकर वरत यांनी दारिद्र्य मोजताना मूलभूत गरजा, अन्न, वस्त्र, निवारा हा निकष विचारात घेतला. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, सर्वात पहिली गोष्ट पी डी ओझा ही समिती किती सालची होती, एकोणीसशे साठ एकसष्टची. त्यांनी काय केलं तर दोन हजार दोनशे पन्नास कॅलरी प्रतिदिन हा निकष वापरून दारिद्र्याचं मोजमाप केलं होतं. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये दहा ते अकरा रुपये व शहरी भागामध्ये पंधरा ते अठरा रुपये दरडोई मासिक उत्पन्नाची पातळी ठरवून दारिद्र्य मोजलं होतं. म्हणजे या ठिकाणी विधान अ बरोबर आहे, दोन हजार दोनशे पन्नास कॅलरी. तर ब पहा, दांडेकर व रथ यांनी दारिद्र्य मोजताना मूलभूत गरजा, अन्न, वस्त्र, निवारा हा निकष विचारात घेतला. मित्रांनो हे चुकलेलं आहे. दांडेकर आणि रथ जे की एकोणीसशे एकाहत्तर सालची समिती होती त्यांनी देखील काय केलं होतं तर कॅलरी म्हणजे उष्मांक हा निकष विचारात घेतला होता आणि त्यांनी देखील दोन हजार दोनशे पन्नास कॅलरी हा निकष विचारात घेऊन दारिद्र्याचं मोजमाप करण्याची शिफारस केली होती. म्हणजे या ठिकाणी विधान अ बरोबर आणि ब चूक. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो आपलं उत्तर काय असणार आहे, या ठिकाणी विचारलेलं आहे अयोग्य विधान कोणता, अयोग्य विधान कोणता असेल फक्त ब, म्हणून पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार आहे. तर या ठिकाणी आणखी काय पाहायचं आहे, दुसरी समिती होती एकोणीसशे सत्याहत्तर साली आलेली अलग समिती. या समितीने मित्रांनो काय केलं होतं, ग्रामीण भागासाठी दोन हजार चारशे कॅलरी आणि शहरी भागासाठी दोन हजार शंभर कॅलरी इतके अन्न गृहीत धरलं होतं. ठीक आहे, त्याचबरोबर मित्रांनो त्याच्यानंतर आले होते डी टी लकडावाले समिती, यांनी काय केलं होतं प्रत्येक राज्यासाठी वेगळी दारिद्र्यरेषा निश्चित केली होती. तर मित्रांनो त्यानंतर दोन हजार नऊ साली तेंडुलकर समिती आली, ज्यांनी दारिद्र्यरेषा मोजताना दरडोई उत्पन्नाचा वापर केला, इतर पद्धती सोडून दिली आणि दरडोई उत्पन्नाचा वापर केला आणि त्यांनी दोन हजार चार व पाच या सालासाठी ग्रामीण भागासाठी चारशे सहासष्ट पॉईंट अडुसष्ट रुपये आणि शहरी भागासाठी पाचशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट आठ रुपये अशी दारिद्र्यरेषा ठरवली होती. तर मित्रांनो, दोन हजार नऊ दहा या सालासाठी त्यांनी ग्रामीण भागासाठी सहाशे त्र्याहत्तर रुपये तर शहरी भागासाठी आठशे साठ रुपये अशी दारिद्र्यरेषा सुचवली होती. ठीक आहे. त्यानंतर मित्रांनो पुन्हा दोन हजार बारामध्ये रंगराजन समिती आली आणि यांनी पुन्हा कॅलरी उपभोगाचा निकष विचारात घेतला आणि यांनी ग्रामीण भागासाठी दोन हजार एकशे पंचावन्न कॅलरी आणि शहरी भागासाठी दोन हजार नव्वद कॅलरी प्रति व्यक्ती प्रतिदिन इतका उष्मांक, इतकी कॅलरी गृहीत धरली होती. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते इकॉनॉमिक्स या विषयाचे आजचे पंधरा प्रश्न. तर मित्रांनो, जर तुम्हाला हे प्रश्न आवडले असतील, या प्रश्नाची दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. त्याचबरोबर तसेच दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या Combine आणि राज्यसेवा पूर्व परीक्षा यांच्यासाठी तयारी करणारे आपले मित्र, नातेवाईक यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर यासारखे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर पुरवलेली माहिती आणि इतर अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावेत यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.